सलगरेत महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सलगरे गावातील बौद्ध समाज बांधवांच्याकडून त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन विनम्र अभिवादनाने करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्याकडून ग्रामपंचायत सदस्य अरुण कांबळे, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम कांबळे, आर पी I अध्यक्ष अनिल कांबळे व वंचित बहुजन युवा आघाडीचे सांगली जिल्हा महासचिव नवीन कुमार कांबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल त्यांचे विचार व्यक्त करून अभिवादन केले. समाज बांधव म्हणून निशांत शिंगे, शिवाजी माळी, रंगराव कांबळे, संजय कांबळे, मनोज कांबळे, धनराज कांबळे, संतोष कांबळे, सागर कांबळे, सुशांत कांबळे, क्रांती कांबळे, अतुल कांबळे, राहुल कांबळे, बाळू डाले, महादेव कांबळे, संती कांबळे, सचिन कांबळे, निलेश कांबळे, अभि कांबळे, संदीप कांबळे, रितेश कांबळे, निखिल कांबळे, गुरु कांबळे, पिंटू कांबळे, दीपक कांबळे उपस्थित होते.